चांगलं नाही. विकासाच्या काय नव्या योजना आणल्या? किती तरुणाईला तुमच्याबरोबर एकोणीसला तरुणाई फिरली. मी मुद्दाम थांबलो एकोणीसला. मी थोडा स्वाभिमानी आहे. चौदाच्या निवडणुकीत हारलो, माझ्या मनाला जरा लागलं होतं, म्हणलं आपण एकोणीसला दुसऱ्या कुणाला पुढं करू. आणि जे दोन तीन कार्यकर्ते होते त्यातून हा चांगला कार्यकर्ता म्हणून याला पुढं केलं. पण एकोणीस ते चोवीस मध्ये आम्ही सोबत असल्यामुळे माझ्याकडे फार कोणी तक्रारी केल्या नाही. या सहा महिन्यामध्ये प्रचंड तक्रारी सुरू झाल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर. आणि मलाही आश्चर्य वाटलं की पाच वर्षात माणूस शेतकरी पुत्र ते लक्ष्मी पुत्र कसा होऊ शकतो, या गोष्टींनी मला सुद्धा धक्का बसला. पण आता वेळ गेलेली आहे, वेळ गेल्यानंतर त्याचा उपयोग नसतो. पुन्हा या मतदारसंघाला जर भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, दर्जेदार मतदारसंघ जर करायचा असेल, उद्या नवीन कारखानदारी आणायची असेल, युवकासाठी गृह उद्योग आणायचे असतील, तर तुम्हाला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेची साथ द्यावी लागेल, ही विनंती या निमित्तानं करतो. शिवसैनिकांना एक विनंती करतो की आपण एवढे दिवस जरी वेगळे होतो तर आज आघाडी म्हणून आपण एकत्र काम केलंय. लोकसभेला राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इमाने इतबारे काम केलंय. मी आपणाला ग्वाही देतो की फक्त मी निवडणुकीपुरता तुमचा उपयोग घेणार नाही. राष्ट्रवादीच्या बरोबरीचा दर्जा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पाच वर्ष राहील हा मी तुम्हाला आत्मविश्वास देतो आणि तुम्ही तो निर्णय घ्या. ज्यांच्या आधारावर तुम्ही मागचे वीस वर्ष लढले त्या आधारानेच आता पक्ष बदललाय, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा मदतीची गरज आहे. मी घेऊन सगळ्यांना सोबत चालतो, माझ्यामध्ये तेवढी धमक आहे. तर विनंती करतो की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शंभर टक्के विश्वास माझ्यावर टाकावा. प्रयोग खूप चालले, काही तरी आमिष दाखवायचं आणि नेवायचं, दस्ती घालायची. अरे माणसं मनाचा वसमत विधानसभेचंच मन बदललंय. चार दोन माणसं इकडे तिकडे गेल्यानं काही फरक पडत नाही. वसमत विधानसभेचं मन बदललंय, तुमच्यावरून मन उतरलंय. तुम्हालाच एकोणीसला लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. आज लोक एका आवाजावर कोणत्या वाहनाची व्यवस्था न करता एवढ्या मोठ्या संख्येनं आशेगावमधून येतात. तर मी पुन्हा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि विनंती करतो की चांगल्याला वाढवायला मेहनत करावं लागते, फवारावं लागते, खत द्यावं लागतंय, निंदावं लागतंय. गांजर गोट्याला निंदावं लागत नाही, फवारावं लागत नाही, औषध करताना खरं खत द्यावं लागत नाही.
राजकारणात सुद्धा जे गांजरगोटे वाढलेत, हे तणकट जर तुम्हाला निर्मळ करायचं असेल, हा महाराष्ट्र स्वच्छ करायचा असेल तर दो सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी साथ द्यावी. माझ्या कार्यकर्त्याला एक सूचना देतो, संयोजन समितीला, की हे इतका लावा जमा घेऊन फिरायचं नाही, अजिबात नाही. आपण सगळी काबाड कष्ट काम करणारी माणसं, आपला एकही पैसा हरामाचा बिना घामाचा येत नाही. त्याच्यामुळे कोणी फिरत असेल पन्नास पन्नास गाड्या घेऊन, मी या मतदारसंघात पाच वेळा फिरलोय, एक नाही तर दोन गाडी. समोरच्याला साखऱ्यापत्तीचा आहे, किती ताप देतात, शंभर कप सोयऱ्याला चहा आणि बिनबोलवलेले सोयरे. याच्या पुढे हे अजिबात बंद कराय. एक गाड्या दोन गाड्या गावात जायच्या, गावाला विनंती करायची. आपल्या देशातला मतदार खूप सुज्ञ आहे. दौलत इंदिरा गांधीला मतदार पाडतो आणि अठरा महिन्यातच पुन्हा इंदिरा गांधीला निवडून देतो. जरी तुम्हाला मतदार अज्ञानी वाटत असतील, येडे वाटत असतील, मी कधीच समजत नाही. देशातला मतदार हा अत्यंत सुजाण आहे, त्याला काय चांगलं आहे काय वाईट आहे कळतंय. एकोणीसला मीही फसलो आणि तुम्हीही फसले, झाली चूक दोघांची, मी होतो पापी, झाली चूक दोघांची. आता ही या निवडणुकीत सुधारायला पाहिजे, नाहीतर पुढचे पंधरा वीस वर्ष या मतदारसंघामध्ये मस्ती, दादागिरी आणि आरेरावी चालणार आहे. गुत्तेदारीशिवाय, पैशाशिवाय, काम दिल्याशिवाय आज काय कार्यालयाची परिस्थिती आहे. सातबारा पाहिजे, पैसे काढा. रेशन कार्ड काढायचे, पैसे काढा. तहसीलला फेरफार करायचा आहे, वीस हजार पन्नास हजार, बापाचं शेत मुलाच्या नावानं करायला पन्नास हजार, का माजले तेवढे अधिकारी? कारण कुठंतरी आम्ही आमदार खासदार शर्मिंदे झालो तर अधिकारी माजतात. हे सगळं जर आपणाला आपल्या जिल्ह्यातलं बंद करायचं असेल तर कृपया बदल करा. आपल्या विधानसभेपासून सुरुवात करा. महाराष्ट्रात बदल होतोय, मी वेगवेगळे सर्वे वाचतोय. महाराष्ट्रामध्ये एकशे ऐंशी ते दोनशे जागा येत आहेत, एकशे ऐंशी ते दोनशे जागा येत आहेत. आणि ज्या शाहू फुले आंबेडकरांचं आपण नाव घेतो त्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं सरकार, गरिबाचं सरकार आपल्यामध्ये येणार आहे. गरिबांनी जाग झालं पाहिजे. तुम्ही विचार करा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी किती गरीब आमदार तुम्ही निवडून दिले. आजचं राजकारण पाहिलं तर ते आता जुना काळ आला का काय, ते लढाईचे दिवस, तलवारी, भाले, बरचे, ही लोकशाही, लोकशाहीमध्ये लढाई ही विचाराची पाहिजे, विकासाच्या विचाराची लढाई पाहिजे. आम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही काय केलं पाहिजे, एवढे लावाजमे घेऊन पन्नास पन्नास गाड्या घेऊन फिरण्याचं अजिबात कारण नाही. आपली भूमिका लोकांसमोर मांडायची, विनंती करायची. लोक निर्णय घ्यायला सुज्ञ आहेत आणि लोकांनी दिलेला निर्णय मान्य केला पाहिजे. निवडून आलं तरी माजलं नाही पाहिजे आणि पडलं तरी लाजलं नाही पाहिजे. लोकसेवेचं काम हे कायम केलं पाहिजे. ही भूमिका शरद पवार साहेबांनी सांगितलेली आहे, वसंतदादांनी भूमिका सांगितलेली आहे की सत्तेचा उपयोग फक्त मदतीसाठी करा, सत्तेचा उपयोग त्रास द्यायला करू नका. काय करतंय भाजप आणि आता हे सगळे, याची ईडी चौकशी लाव, त्याची ईडी चौकशी लाव. मग ते पक्षात येतो म्हणला की ईडीची चौकशी बंद, निरमा पावडर त्याला निर्मळ धुवायचं आणि आपल्या इथं मंत्रिमंडळ करायचं, मंत्री करायचं. अजित पवार आपलेच उदाहरण, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणून त्याच्यावरती मध्य प्रदेशमध्ये आरोप करणारे पंतप्रधान त्यांच्या पक्षात गेल्यावर त्यांना उपमुख्यमंत्री करतात. इतके मोठ्या पदावर राहून देशाचे पंतप्रधान जर खोटं बोलत असतील, हे बारके चिल्ले पिल्ले तर तुम्हाला येरील बनवून टाकत असतील. त्याच्यामुळे या सगळ्यापासून सावध राहा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये एकट्या दांडेगावकरचं नाही तर हे आपल्या सगळ्यांचं मतदारसंघाचं काम, सगळ्या समाजाचं काम म्हणून आपण सगळे मदत करा, एवढीच विनंती करतो. उशीर झालाय, सगळ्यांचे जेवण राहिलेत, माता भगिनीला घरची चिंता लागली असेल. आपल्या सगळ्यांचे मी इतक्या मोठ्या संख्येनं जमा झाल्याबद्दल आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.